ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमेदवारी जाहीर होताच पैलवानांचा जल्लोष, अबकी बार चंद्रहारचे पोस्टर झळकले. सांगलीची जनता चंद्रहारला लोकसभेत पाठवणार, संजय विभूते. काल मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जनसंवाद सभेला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर होताच पैलवानांचा जल्लोष पाहायला मिळाला आणि अबकी बार चंद्रहार असे पोस्टर झळकले.
लवकर.
सांगली जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांसाठी आनंदाचा क्षण आहे. आज या मैदानावरती सगळे शिवसैनिक जे लाखोच्या जनसंख्येने उपस्थित होते त्यांनी आनंदोत्सव साजरा केला आणि मला खात्री आहे की ज्या उमेदवाराची वाट, ज्या पैलवानांची वाट या ठिकाणी सांगली जिल्ह्यातली तमाम जनता पाहत होती, महाराष्ट्राला जो या ठिकाणी उलगडा होत नव्हता त्याचा उलगडा आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी केलेला आहे.
महिला वर्ग थांबलेला, पोलीस प्रशासन वर येतो. परदेशी कार्यकर्त्यांनी सगळे खाली या, लवकर या, चला लवकर खाली. महिला पदाधिकारी इथं दादांना भेटण्यासाठी थांबलेत, लवकर खाली या, लवकर खाली या, चला बबलू खाली घ्या सगळं.
उद्याचा खासदार हा चंद्रहार पाटीलच असणार आहे. यामुळं माहिती आहे की 2014 पेक्षा 2024 ची लाट ही फक्त महाविकास आघाडी आणि शिवसेनेची लाट असणार आहे.
होय, चला खाली चला, ए सागर खाली चला, चला खाली चला सर्वांनी, ए खाली चला, चला खाली सर्व, सगळे चला कार्यकर्ते खाली चला, खाली येते चला.
महाराष्ट्राचा डबल महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याचा मल्ल या वेळेला संसदेमध्ये सांगली जिल्ह्यातून वाजत गाजत जाणार आहे. सांगली जिल्ह्यातली जनता चंद्रहारला डोक्यावर घेऊन नाचणार आहे याची आम्हाला सर्व शिवसेना खात्री आहे.
तानाजी भाऊ सातपुते चला, सर्वांना आपल्या कार्यकर्त्यांना निवेदन करायचं आहे, चला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सांगलीची जनता ही पैलवान चंद्रहार पाटील यांना संसदेत पाठवल्याशिवाय राहणार नाही. 2024ला महाविकास आघाडी आणि शिवसेनेची लाट आहे. चंद्रहार पाटील यांना निवडून आणण्यासाठी जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी कंबर कसली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.